नमस्कार मंडळी आमची मंडळीच्या बिंग वोकल फॉर लोकलच्या सेकंड एपिसोडमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि आज आपण अजून एक लोकल वेंडरला भेट देणार आहोत ज्यांचं नाव आहे अतुल मिनी मार्केट तुम्ही पहिल्याचे दृश्यावरून तुम्हाला समजलंच असेल आपण कुठं आहोत बाबांनो आपण आपल्या एफ सी रोडवर आहोत म्हणजेच फर्ग्युसन कॉलेज तर मग आता आपण जाऊ त्यांना भेटू त्यांना काही प्रश्न विचारू त्यांच्याशी एकदम मस्त गप्पा मारून जाणून घेऊ त्यांची स्टोरी तर भाऊ अय अय माझं फॉलो हितेश शहा अतुल मार्केट हे नाईन्टीन एटी फोरमध्ये चालू केलं आहे आम्ही जस्ट कॉलेज संपलो आणि आम्ही त्यात एक नवीन बिझनेस चालू करायचा पण वडिलांचाच बिझनेस पण वडिलांपेक्षा वेगळा म्हणून आम्ही हे ते एक नवीन थीम घेऊन आम्ही त्यावेळेला चालू केलेलं आहे आणि आज जे छोटं रोगडं लावलं होतं त्याचं आज मोठ्या झाडामध्ये रूपांतर झालेलं आहे पुण्यातलाच आम्ही आम्ही बेसिकली गुजरातीचे जे असलो तरी आता आम्ही समजतो की आम्ही पुणेरीच आहोत कारण एकशे पन्नास वर्ष झाली की आमच्या एकशे पन्नास वर्षापासून आम्ही पुण्यातच दा स्थेत स्थित आहोत आमचा हा वडिला धंदा आहे जवळजवळ शंभर वर्ष जुनं आमचं एक दुकान आहे पण त्यातनं ही प्रेरणा घेऊन आम्ही वेगळ्या पद्धतीने हे चालू केलेलं अडतीस वर्षापूर्वी सर लॉकडाऊन झालं तर लॉकडाऊनच्या पहिलं आणि आता काय डिफरन्स आण लॉकडाऊनच्या अगोदर हे एकदम सॉफ्टली चालू होतं लॉकडाऊन जसं स लॉकडाऊनमध्ये लिटरली लोकांनी आम्हाला डोक्यावरती घेतलं होतं की बाबा नाही तुम्हीच आमचे तारण आहात पण जसं लॉकडाऊन संपलं तसं असं दिसतंय की लोकांनी परत तुमचे तारण नारा त्यांना सोडून परत दुसऱ्या मार्गावरती व्हायला लागलेले आहेत आणि याच्यामुळे थोडंसं ऑनलाईनवाल्यांनी फार मोठ्या गिमिक्स करून कस्टमर खेचायचा प्रयत्न करत आहेत पण एवढी आम्ही गॅरंटी देतो की जी सर्विस आम्ही देतो जी क्वालिटी आम्ही देतो ती ऑनलाईनवाले देऊच शकत नाहीत सर ऑनलाईन शॉप्स आणि ट्रेडिशनल शॉप्समध्ये फरक काय म्हणजे ऑनलाईन जास्त चांगले आहे का ट्रेडिशनल जास्त चांगले आमच्यात तुम्हाला सगळे वस्तू जे आहेत ते जेन्युअनली मिळतात कुठली कंप्लेंट नसेल तर आम्ही रिसर आमच्याकडे ती येते आम्ही एक्सेप्ट करून त्यांना ते कम करून देतो ऑनलाईनवरती तसं द्यात सगळं तुम्ही मेल करा हे करा नंतर त्याचा रिप्लाय मिळेल की नाही याची गॅरंटी नाही पण आमच्याकडे आणलेली आम वस्तू विदिन अ सेकंद आम्ही सगळे बदलून देतो दुसरी गोष्ट म्हणजे आणि आमच्या ए इवन कंपन्यांच्या एम आर पीमध्ये सुद्धा फरक आहेत कारण त्यांनी मुद्दाम फक्त ऑनलाईनवाल्यांसाठी डॅमेजेस वगैरे करून दिलेले आहेत आणि रेट्स हाय करून दिलेले आहेत त्यांना आणि प्लस ते डिस्काउंट रेट हाय करून डिस्काउंट दिले आहेत लोकांवर डिस्काउंट आहे पण ॲक्च्युली ते डिस्काउंट नाही आहे ॲक्च्युअली ती लूट आहे पण यंग जनरेशन आजचं यंग जनरेशन ते लक्ष देत नाही त्यांना वाटतं मी आणि माझं माझ्या कुठल्याही व्यवहारामध्ये कोणाचा डिस्टॉर्मन्स नको त्यामुळे ऑनलाईनवरती त्या लोकांना लोकस लो ती लोकच बरोबर त्या लोकांनी टॅप केलेली आहेत सर गली बाय या ऍप्लिकेशनमुळे तुम्हाला किती फायदा झालेला आहे चांगला फायदा मिळतो गली बाय लोकांना तिथे रेडी प्लॅटफॉर्म मिळालेला आहे गरीब असं ऑर्डर्स लागतात आम्ही इथं ओपन लगेच ओपन करतो आणि त्यांना विदिन मिनिट त्यांना बिल जातं त्यांच्याकडनं कन्फर्मेशन आलं की आमच्याकडे लगेच होम डिलिव्हरी पूर्ण त्यांनी आमच्याकडे टोटल फ्री होम डिलिव्हरी आहे म्हणजे ऑल ऑल ओव्हर पुन्हा मी फ्री होम डिलिव्हरी करतो विदिन ट्वेंटी किलोमीटर रेडी असेल या आणि सर या पॅन्डेमिकमध्ये तुम्ही कसं सर्व केलं जर की लॉकडाऊन होतं आठ नऊ महिने मला वाटतं पाच सहा महिने दुकान बंदच असेल नाही आमचं दुकान कधीच बंद नव्हतं फक्त फक्त एप्रिल महिन्यामध्ये दहा दिवस बंद ठेवलं होतं काही कारणानिमित्त म्हणजे आमच्याकडे कोणी केस नव्हती पण घरातून थोडासा अपोज होता पण त्यानंतर त्यांना समजून कन्व्हिन्स केलं की जर आपण जर बंद केलं तर लोकं जातील कुठे तर त्यांच्यासाठी मग वडिलांची परवानगी घेऊन परत आम्ही चालू केलं आणि लेटरली आम्ही एक वॉरियर म्हणूनच तिथं फाईट केलेलं आहे पण ग्राहकांचे ग्राहकांचं प्रेम आणि देवाची कृपा त्याच्यामध्ये आमच्या कुणालाही म्हणजे त्यावेळेला माझ्या दुकानात जवळजवळ सोळाजणं काम करत होती त्या पिरियडमध्ये सुद्धा पण कुणाला आजही काही त्रास झालेला नाही आणि आम्ही त्यात फुल सक्सेस झालो कस्टमरचा विश्व जिंकण्यामध्ये सर तुम्हाला मूव्हीज नाटकं बघायला आवडतात मला नाटक आवडतात मला मूव्हीज अजिबात आवडत नाही अजिबात नाही मूव्ही बघायला सोय जात नाही मी चार चार वर्षात थिएटरला जात नाही पण मला ड्रामा स्टेज ड्रामा आवडतात आणि आयम स्पेशली आय फुडी फुडी फुडीचं मला वेगवेगळे पदार्थ खाण्यात पण इंटरेस्ट आहे असं मला पावभाजी खूप आवडते तसं तुम्हाला काय आवडतं आय एम ट्रेझ अबाउट आईस्क्रीम आईस्क्रीम एनी टाइम मला रात्री झोपत उठून मी आईस्क्रीम खाऊ शकतो सर काही फ्युचर ऑनलाईन प्लॅन्स तुमचे हे दुकान वाढवण्यासाठी नाही ऑनलाईन फ्युचर प्लॅन्स म्हणजे टू बी फ्रँक नेक्स्ट जनरेशन कोणी ह्या बिझनेसमध्ये येणार नाही आहे पण आम्ही आमची एवढी मनाची तयारी आहे की आमचं किती कामाला सुरू कुठे जाणार नाही एवढं आम्हाला कॉन्फिडन्स आहे त्या हिशोबाने आम्ही रोज रोज आमच्या काउंटरवरती नवीन प्रॉडक्ट्स आणतो सर आम्ही म्हणजे मी अजून किराणा स्टोअरला भेट दिलेली सुद्धा मला हे सांगितलं की जी नेक्स्ट पिढी आहे ती जास्त इंटरेस्टेड नाही आहे ह्या धंद्यात तर असं का नेक्स्ट जनरेशन एज्युकेट होऊन गेलेली एज्युकेट झालेली मुलं तर ह्या बिझनेसमध्ये में मेहनत करायला कोणी तयार नाही आहे मेहनत नको आहे कुणाला आता हा फंड हा सगळ्यांना लगवतो म्हणजे लहानातल्या लहान माणसापासून श्रीमंताकडं मेहनत घ्यायला नको आहे मेहनत न करता पैसा पाहिजे पण ते आमच्यावर ब्लडमध्ये नाही आहे आम्ही मेहनत केल्याशिवाय आम्ही जगू शकणार नाही सर एक मिनी मार्केट चालवणं किती अवघड आहे तसं बघितलं तर फार अवघड आहे तसं बघितलं तर इझी पण आहे इझी का तर ते अँड पोटो आमच्या ब्लडमध्ये असल्यामुळे आम्हाला ते इझी मॅनेजलं होतं बाकी एवढ्या छोट्या जागेत एवढा मोठा बिझनेस हँडल करणं हे फारच अवघड आहे समजा कोणाला मिनी मार्केट चालू करायचं असेल तर त्यासाठी तुम्ही त्यांना काय सल्ला द्यात ते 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 ही। ते ते की काय प्रिकॉशन्स घ्या काय करा आणि काय नका करू याबद्दल काहीतरी सांगा सर प्रिकॉशन्स म्हणजे तर त्यांनी ज्याची ते ओपन करायची त्याची तर ते मानसिक तयारी पाहिजे की मला मेहनतच करायची मला पहिले तीन चार वर्ष रुपया सुद्धा मिळणार नाही हे जर मानसिकता असेल तर त्यांनी तर धंदा चालू करावा आणि त्यात की कस्टमरशी तुमचा पर्सनल अप्रोच कस्टमरशी तुमचं सॉफ्टली स्पीकिंग हे जरुरी आहे आणि कस्टमरची नस तुम्हाला जाणता आली पाहिजे की ह्या कस्टमरला काय पाहिजे त्या कस्टमरला काय नको आहे हे तुम्ही जाणून घेतलं आणि गिरॅकावर जर तुम्ही चांगला माल दिला विश्वास दिला तो कुठलाही धंदा अवघड नाही आणि बेसिकली या स्टाफ ह्या बिझनेसमध्ये मला आमचा स्टाफ जो स्टाफ आहे तो एवढा कॉपरेटिव्ह आहे आणि एक प्रश्न एक वेळ अशी येते की गिरायक आम्हाला विचारत नाही पण स्टाफ आहे का तर त्याच्याकडेच आम्हाला जायचं आम्ही त्याच्याकडनं माल घेऊ सर तुम्हाला गाणी कुठले आवडतात जुनी गाणे आवडतात सगळे मिक्स पण जुनी गाणे आवडतात जसं माझं एक माझं एक फेवरेट गाणं होतं चानसी महबूबा हो मेरी मैंने महिने था हा तुम बिलकुल वैसी हो ऐसा महिने था हे माझं आजही सगळ्यात आवडतं आहे कारण की आपण कॉलेज लाईफबद्दल बोलतो आहे तर तुमचे मित्र आत्ताही तुम्हाला भेटतात वाढ कमी तो सगळ्यात मोठा ड्रॉबॅक आहे आमच्या बिझनेसचा की आम्ही फक्त बिझनेस करू शकतो आम्ही आमचं फ्रेंड सर्कल कमी कमी झालं कारण प्रत्येकाचे वेळ वेगळे असतात एक प्रॉब्लेम आहे आम्ही दिवसभर दुकान आढळत त्यामुळे तरी पण अजून जे आहेत जेव्हा भेटतो तेव्हा फार असे मन मोकळे आणि एकदम सर तो एक फन फन पार्ट आहे की समजा एक कोंबडी आहे तिने इंडिया पाकिस्तानच्या बॉर्डरवर अंडे दिले तर ते अंड कोणाचं अंड आपलंच का नाही आपण आपली प्रॉपर्टी ती आपण त्यांना एखादा चांगला जवानदार कोण त्यांच्यास सोडू कोंबडीचा असू दे ना पण आपण तयार करू ना तशी तुम्ही बाज पक्षाला तयार ता करून सोडता ना आतमध्ये तसं आपण कोंबडी तयार करून सोडू सर थँक्यू सो मच सर आमच्या चॅनलला भेट दिल्याबद्दल थँक्यू खूप मनापासूनच चांगलं वाटलं तुम्हाला भेटलो तुमच्या तुम्ही जे जे काय सांगितलंय ना ते एवढं चांगलं वाटलं ऐकण्यासाठी पण खूप खूप थँक्यू थँक्यू आणि नक्कीच जेव्हा व्हिडिओ येईल तेव्हा आम्ही तुम्हाला पाठलोच सो हे होते आपल्याबरोबर सर अतुल मिनी मार्केटचे ओनर खूप मजा आली यांच्याबरोबर बोलण्या बोलायला सो so, भेटूया आता पुढच्या एपिसोडमध्ये टिल देन बाय